तर रेस्टॉरंट स्टाईल आपण आज इथे पालक पनीर बनवणार आहोत. अगदी तशीच ग्रेव्ही, कलरही सेम तसाच, अगदी आपण हॉटेलमध्ये खातो ना तिथेसुद्धा इतका डार्क हिरवा रंग नसतो, इतकी छान आणि खायला तितकीच टेस्टी ही पालक पनीरची रेसिपी झालेली आहे. तर नक्की ट्राय करून बघा. तर त्या अगोदर तुम्हा सर्वांचे sonali special dish या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे भरपूर असा इथे पालक. तर इथे अर्धा किलो पालक घेतलेला आहे. तो स तीन ते चार पाण्याने स्वच्छ अगोदर ते धुवून घेतलेला होता पालक आणि नंतर एक ग्लास गरम पाणी टाकून मी छान उकळून घेतलेला आहे. खूप जास्त नाही, अगदी दोन ते तीन मिनिटांसाठीच आपल्याला हा पालक जो आहे तो उकळून घ्यायचा आहे गरम पाण्यामध्ये. आणि नंतर हा पालक जो आहे तो थंड झाल्याच्यानंतर आपल्याला मिक्सरमधून हा बारीक छान याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर इथे मी छोटा जार घेतलेला आहे, त्याच्यामध्ये पालक टाकून त्याची छान प्युरी तयार करून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने, आणि जे आपण उकळलेलं पाणी होतं ते टाकून द्यायचं नाही आहे, ते आपण या ग्रेव्हीमध्ये वापरणार आहोत. तर हे भांडं जे आहे ते मी स्वच्छ करून घेतलेलं आहे त्याच गरम पाण्याने. तर छान अशी आपल्या इथे हिरवीगार पेस्ट तयार झालेली आहे. न मी पालक कुठल्या थंड पाण्यामध्ये टाकला होता, अगदी गरम गरम पालक मी मिक्सरमधून काढून घेतलेला आहे आणि छान हिरवीगार अशी ग्रेव्ही तयार झालेली आहे. तर इथे आपल्याला एक मसाला तयार करायचा आहे, त्यासाठी भरपूर कोथिंबीर घेतलेली आहे, दोन कांदे आणि दोन मिरच्या आणि एक आल्याचा तुकडा याच्यामध्ये टाकून मी याची पेस्ट तयार करून घेतली आहे. तर आता फोडणी द्यायला घेऊयात. तर चार चमचे मी तेल टाकलेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला एक चमचा जिरे टाकून घ्यायचे आहेत आणि जिरे छान फुलल्याच्या नंतर याच्यामध्ये आपण जो कांदा, कोथिंबीर, हिरवी मिरचीचा मसाला तयार केलेला होता तो याच्या तेलामध्ये टाकून आपल्याला तीन ते चार मिनिटांसाठी छान आपल्याला परतून घ्यायचा आहे. तेल सुटेपर्यंत हे छान परतून घ्यायचं आहे. लसणाची पेस्ट एक चमचा टाकलेली आहे. तर आता तीन ते चार मिनिटांसाठी आपल्याला हे व्यवस्थित छान परतून घ्यायचं आहे. कांद्याचा व लसणाचा कच्चा वास निघून गेला पाहिजे आणि याला छान तेल सुटेपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आता कांदा आणि लसूण परतून झाल्याच्यानंतर याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा इथे लाल तिखट टाकलेला आहे. सब्जी मसाला टाका किंवा पनीर मसाला टाका. याच्यामध्ये दोन चमचे पनीर मसाला टाकलेला आहे, एक चमचा धने पावडर टाकलेला आहे आणि एक चमचा मी याच्यामध्ये गव्हाचं पीठ टाकलेलं आहे, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि अगदी एक मिनिटाभरासाठी आपल्याला हे परतून घ्यायचं आहे सर्व मसाले आणि लगेच आपल्याला ही पालकाची प्युरी याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे.
तर खूप जास्त तेलाची गरज नाही, बेसिक मसाल्यामध्येही पालक पनीर बनवून तयार होतं आणि अगदी बाहेरच्यापेक्षा देखील खूप सुंदर आपल्याला पालक पनीर इथे बनवून तयार करता येतं. तर गव्हाचं पीठ याच्यासाठी टाकलं की पालक पालक वेगळा होणार नाही आणि पाणी पाणी वेगळं होणार नाही. एक संध एक जीव पूर्ण पालक जो आहे तो पाण्यामध्ये एक जीव होईल यासाठी एकच फक्त एकच चमचा इथे मी गव्हाचं पीठ टाकून घेतलेलं आहे. गव्हाच्या पिठाच्या ऐवजी तुम्ही इथे बेसनाचं देखील पीठ टाकून परतून घेऊ शकता. तर एक छान उकळी आल्याच्या नंतर याच्यामध्ये मी छान छोटे छोटे पालक पनीर कट करून याच्यामध्ये मी टाकून घेतलेले आहेत आणि पुन्हा एकदा त्याला छान उकळी येऊ दिलेली आहे आणि इथे पालक पनीर आपला रेडी झालेला आहे. गरमागरम पालक आणि मस्तपैकी इथे मी बनवलेले आहेत पराठे, तर खूप टेस्टी लागतात, नक्की ट्राय करून बघा. आणि कशी वाटली तुम्हाला आजची सुंदर रेसिपी नक्की कमेंट करून सांगा आणि त्याचबरोबर sonali special dish या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा. तर आता सर्व करूयात. तर इथे गरमागरम छान पराठे बनवलेले आहेत मी, क्रिस्पी असे तूप लावून पराठे बनवलेले आहेत आणि नाश्त्यासाठी मुलांना हा नाश्ता असणार आहे मुलांचा. तर कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्की कमेंट करून सांगा व पुन्हा भेटूया असेच एका छानशा रेसिपीबरोबर. तोपर्यंत बाय.